मन मंदिरा गजर भक्तीचा.
चरणी ठेवा माथा. चरणापासून दूर असणाऱ्याला धोका आहे, चरणाजवळच्याला धोका नाही. ते पूर्वी जातं असायचं, जातं. वृद्धाश्रमाची संख्या अजिबात नव्हती पूर्वी. याचं उत्तर आहे चेअरमन साहेब, जातं होतं घराघरात आणि त्या जात्यावरच माय बाळाला उपदेश करायची. याच्यात बरेचसे वयोवृद्ध बसलेले आहेत की जे आपल्या मायच्या मांडीवर झोपले असतील लहानपणी दळण चालू असताना. गारठ्याचे दिवस, तिला काय झोपू वाटत नव्हतं का? पण सकाळी पहाटे नाही उठलं तर पीठ नाही, मग भाकरी नाही, मुलं उपवासी राहतील म्हणून कोंबडं आरवलं की माय जागी व्हायची. पायली पायली दळायची, लेकरू मांडीवर. गारठ्याच्या दिवसात लेकरू रडायचं, एकाच हातानं थापटायची बागायतदार आणि एका हातानं माय जातं ओढायची. आणि त्या रडणाऱ्या लेकराला म्हणायची, आता निजला माझ्या मांडीवर रे, मोठा होशील बाबा, तुझं लग्न होईल ना या म्हातारीला हाकलून देशील. ते जात्यावरच. नको रे म्हणू पुता मायले येडी जाती, हे जात्यावरचे गाणे या मावल्यांना माहित आहे सगळं. लांब स्वर असायचा तो. नको रे म्हणू पुता मायले येडी जाती, आणि तुला रे जन्म द्याया अस्तुरी कुठं होती. आणि दळण चालायचं आणि ते लेकरू ऐकायचं. मातेचे उपकार काय फेडशी येड्या जीवा, मांडीचा चौरंग नेत्राचा केला दिवा. ते ऐकायचं. हे बाळकडू बाळाला बाळपणीच मिळायचं म्हणून मरेपर्यंत मायबापाला लेकरं विसरत नव्हती पूर्वी. हे जातं होतं, जातं. ते मी का सांगतो, चलती चक्की देख कर दीन कबीरा रोए, दाने गिर रहे चक्की में सावध बचे ना कोय. कबीरजी रडत होते दळण चाललं असल्यामुळे. मग कमाल त्यांचा मुलगा, क्यों रो रहे पिताजी? अरे तुम्हारी माँ आटा पीस रही बेटा, वो दाणे गिर रहे, सावध बचे ना कोय.
ते बघ, तुझी आई वरून दाणे टाकते ना, खाली सगळ्यांचं पीठ होऊन बाहेर येतं, एकही दाणा सुरक्षित बाहेर येत नाही. तसंही संसार चक्की, आपण दाणे आहो, सगळे रगडल्या जातात. चलती चक्की देख कर दीन कबीरा रोये, दाणे गिर रहे चक्की में सावध बचे ना कोय. हे बापाचं ऐकलं मुलगा हसायला लागला, कमाल हासे ठाय ठाय. अरे का हसतो? तुम्ही म्हणताय बाबा एकही दाणा बाहेर येत नाही, सगळे रगडून बाहेर पीठ होऊन येतं. माझा एक प्रश्न आहे बाबा, काय? सावध रहे जो कील में वो क्यों नहीं बचे जाए. कमाल आणि प्रश्न बापाला विचारला, सगळ्या दाण्याचं पीठ होतं म्हणताय तुम्ही, पण ज्या दाण्यानं मधल्या खिळ्याचा आश्रय घेतला बाबा फिरू द्यानं जातं, त्याला नाही धोका. जो मधल्या खिळ्याच्या आश्रयाला आहे म्हणून त्याचे पायी घाला मिठी, भावे चरणी ठेवा माथा. तुम्हाला ते मासे पकडणारा कोळी माहिती आहे ना, उघडा राहतो मुरलीधर महाराज, कोळी उघडा राहतो, दिवसभर कपडे डोक्याला बांधून घेतो, नायलॉनच्या दोरीचं टोक कमरेला आणि वाकडं होऊन जाळं फेकतं का नाही ते पुऱ्या ताकदीनं जर्र फेकतं जाळं, 50 फुटावरचे मासे त्याच्या जाळ्यात गुंततात. पण एक मासा त्यालाही असा वस्ताद भेटतो, दिवसभर पाण्यात त्याच्या पायाच्या भोवताल घालीन लोटांगण वंदिन चरण. तो त्याच्या बापाला सापडत नाही मासा. कोणता? ज्या मास्यानं कोळाच्या चरणाचा आश्रय केला त्या माशाला धोका नाही, चरणापासून लांब आहे, धोका त्या माशाला आहे. मी का सांगतो, संसार हा समुद्र आहे, तुम्ही आम्ही जीव मासे आहो, काळ हा कोळी आहे आणि जंजाल हे जाळ आहे. हे आपल्यासाठीच आहे. संसार सिंधू रूपेण मीन रूपेण मानवाहा जंजाल जाल रूपेण काल रूपेण धीवराहा. मग तुम्हाला सुरक्षित राहायचं असेल एवढं करा, त्याचे पायी घाला मिठी, भावे चरणी ठेवा माथा. नवे स्वतः भगवान सांगतात, जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण. पण इथे महत्वाचा शब्द अनन्य आहे वागुंडे बाबा, कारण शरण सगळेच असतात, अनन्य नसतात. अनन्य शब्दाचा अर्थ काय? अन्याश्रयाणाम त्यागो इति अनन्यता. काया वाचा म्हणे एकट्या परमेश्वराला शरण जाणे याला अनन्यता म्हणतात. नाहीतर पाण्यामध्ये बरेचसे जलचर आहे, उरग मकर दादुर कमट जल जीवन जल गेह तुलसी कहे एक मीन को होय साचिलो सनेह. उरग म्हणजे साप, मगर म्हणजे मगर, दादूर म्हणजे बेंडूक, कमट म्हणजे कासव, हे सगळे पाण्यात आहे. उरग मकर दादूर कमठ जल जीवन जल गेह. साप पाण्यात राहतो, बाहेर येतो.
मगर पाण्यात राहतो संतोषराव, बाहेरही येतो. फरक एवढाच आहे, पाण्याच्या बाहेर मगर आला की त्याच्या शक्तीमध्ये न्यूनता येते. पाण्यात मगर आहे तोपर्यंत हत्तीला आत ओढतो, पण पाण्याच्या बाहेर मगर आला की त्याचं शेपूट धरून कुत्रे ओढतात. नक्र स्वस्थान मासाद्य गजेंद्र मपि करसेती सयेव प्रच्युत स्थाना चोणापि परिभूयते. नक्र स्वस्थानम आसाद्य, जोपर्यंत आपल्या स्थानावर मगर आहे ना, गजेंद्र मपि कर्षती, हत्तीलाही ओढतो. याला स्थान महात्म्य म्हणतात अशोकराव. स्थान सुटलं का महत्व गेलं. स्थान आहे तोपर्यंत महत्व असतंय, नाहीतर केसाला महत्व नाही तर माणसाला कुठलं राहील. केस डोक्याला असल्यावर मित्र प्रतिज्ञा करतो पवार साहेब, अरे का घाबरला रे, काय तुझ्या केसाला धक्का, जीव देईल पट्टा. झालं, दोघही गेले करमाडला हेअर कटिंग सलून. ज्यानं प्रतिज्ञा केली, म्हातारा तुझ्या मित्राच्या केसावर उभा आहे जोड्यासह, तो म्हणला जोड्यानंच काय केस डुकरानं तुडू दे, आता मला वाईट वाटायचं कारण नाही. का केसानं डोकं सोडलं, केसाचं महत्व गेलं. स्थान भ्रष्टान शोभंते केसाहा. तहसीलदार साहेब शेतकऱ्याच्या शेतात आले हरभरा खायला, बरं का चेअरमन साहेब, सीझन होतं. तहसीलदार येतात म्हणून त्याने कॉट टाकून ठेवली होती लिंबा झाडाखाली बांधावर. शेतकऱ्यांनी सगळे तयारी केली, बसले तहसीलदार साहेब. तो शेतकरी हरभरे सोलून देत होता, ते खात होतं. एवढ्यामध्ये पोस्टमॅन आला, त्यानं ते पत्र बंद पॉकेट होतं ते तहसीलदार साहेब जवळ दिलं, त्यांनी ते फाडलं, वाचायला सुरुवात केली. तो म्हणतो हरभरे सोलणं चालूच होते, हरभरे हातात तयार झाले ते शेतकऱ्याच्या हरभरे. एकदम तहसीलदारचा चेहरा उतरला आणि सांगितलं, जा बरं तू पुढे, मी लगेच येतो आता. हातात हरभरे शेतकऱ्याच्या. म्हणला साहेब तुम्ही तर दिवसचा दिवस माझ्या शेतात घालवायसाठी आले होते आज. मग त्याला लगेच येतो का म्हणता, एवढं काय महत्वाचं काम आहे? आता नाही का ते पत्र आलं, त्यात काय आहे? माझ्या बदलीची ऑर्डर. तुमची बदली झाली साहेब? हो, ते ऑर्डरच होती. हातातले हरभरे शेतकऱ्यांना खाल्ले. अरे असं काय करतो, तुमचं काम झालं निघा. आता दुसरा तहसीलदार साहेब. बस, स्थान भ्रष्ट. न शोभंते दंता न शोभंते नखा न शोभंते नरा न शोभंते केसाहा. म्हणून मगर पाण्यात आल्यानंतर हत्तीला आत ओढतो, पण बाहेर आल्यावर त्याचं शेपूट धरून कुत्रे ओढतात, पण त्या पाण्याशिवाय त्याचा व्यवहार चालतो. उरग, मकर, दादूर म्हणजे बेंडूक, कमट म्हणजे कासव, हे सगळे जलचर पाण्यात आहे. पाण्यात राहतात, बाहेरही येतात. मगर पाण्यात राहतो, बाहेरही येतो. साप पाण्यात राहतो, बाहेरही येतो. बेंडूक पाण्यात राहतं, बाहेरही उड्या मारतं. कासव पाण्यात राहतं, बाहेरही येतं. मासा पाण्यात राहतो, एक दोन महिने डांबरी रोडला येतो येतो, पण सायकलला लटकून येतो. हे माहित आहे तुम्हाला.
मासा पाण्याच्या बाहेर काढला की तडफडून मेला, इतका अनन्य पाण्याशी आहे, त्याशिवाय जगू शकत नाही. म्हणून जो जाको शरण रिघे ताको उसकी लाज, उलटी जल मछली चले बहव जात गजराज. जन्मभर पाण्याशी संबंध माशाचा यात नवल नाही, मेल्यावरही पाणी. माशाचे काटे धुण्याकरता पाणी जास्त लागतंय अशोकराव, शिजवण्याकरता पाणी जास्त, आणि ज्याने खाल्ला त्याला रात्रभर तहान लागती म्हणतात. आपलं वाचून सांगतो. मीन काटे जल धोईये खाते अधिक प्यास, मोयू प्रीती आस के रही मन प्रीती की आस. माशाचे काटे धुण्याकरता पाणी जास्त, शिजवण्याकरता पाणी जास्त, ज्यानं खाल्ला त्यालाही रात्रभर पाणी पाणी करून सोडतो. एवढा संबंध पाण्याशी माशाचा असल्यानं मासा उलटा पोहत जातो. जो जाको शरण रिघे ताको उसकी लाज. मासा कधीही पहा पाण्यात उलटा पोहतो. तुम्हाला हे पाहायचं असेल तर आळंदीला जा कार्तिकमध्ये. आळंदीचा मासा देहूला जातो उलटा इंद्रायणीतून. ते बांधावरचं पाणी पडतं बंधाऱ्यातून, त्या 22 फूट पाण्यातून वर जातं पुन्हा. 1 फूट लांबीचा मासा उलटा पोहत निघाला. हत्तीनं विचार केला, पट्टा 12 फूट उंचीचा हत्ती आहे, सरळ नाही जमणार का? टाकली उडी तर बिगर तिकीट हिंदी महासागराला हत्ती गेला का? लेका हत्या तू अनन्य नसल्यामुळे सरळ वाहून गेला, मासा अनन्य असल्यानं उलटा.
जीवी जीवना संगे, जीवी जीवना संगे, जीवी जीवना आ जीवी जीवना संगे, जीवी जीवना संगे आ
बस प्रमाण होऊन गेलं. वागुंडे बाबा, जीव जीती जीवना संगे, मत्स्या मरण त्या योगे नाही, मत्स्या मरण त्या वियोगे. पार अर्थ बदलतो. विठ्ठल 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 विठ्ठल. जीव जिती जीवना संगे, पाण्यासोबत सगळे जीव जगतात. वागोंडे महाराज ते आपलं पहिलेपासून आहे ते. मत्स्या मरण
ही एक
हो होत आहे तसं, होत आहे काय वयमानाने होत आहे ते. मत्स्या मरण त्या वियोगे, म्हणजे पाणी हे जीवन आहे, पण त्याचा आणि माशाचा वियोग झाला की मासा तडफडून मरतो. काही काळ बाकीचे जगतात पण मासा जगत नाही, इतका मासा अनन्य आहे. याप्रमाणे भगवान म्हणतात, जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण. जो माझी अनन्य होऊन शरणागती करतो अर्जुना, त्याचं मी जन्म मरण निवारण करतो असं स्वतः भगवान सांगतोय. म्हणून
मनानी शरण जावे, मनवनी शरण जावे,
जावे,
मनवनी शरण जावे, मनवनी शरण जावे,
शरण जावे,
मनवनी शरण जावे सर्व भावे देवासी, मनवनी शरण जावे सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी, तो उतरिल पार, तो उतरिल पार.
मनोनी शरण जावे सर्व भावे देवासी, मनोनी शरण जावे सर्व भावे देवासी,
सर्व भावे देवासी, तो
तो
मनोनी शरण जावे सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी,
माझी अनन्य होऊन शरणागती करतो त्याचं मी जन्ममरण निवारण करतो. स्वतः भगवानच सांगतोय, मनउणी शरण जावे सर्व भावे देवासी. बस मी सांगून गेलो, अन्याश्रयाणाम त्यागो इति अनन्यता. नाहीतर तो एक प्रसंग तुम्हाला माहिती आहे, 12 वर्षाचा वनवास पांडवांना झाला. वनवासात गेलेही पांडव बरे का वाघुंडे महाराज, पण ते कसे काय दिवस काढतात म्हणून बघण्यासाठी रथ सज्ज करून दोघं गेले. जिव्हाळ्याचं नातं आहे ना, एक भगवान श्रीकृष्ण आणि द्रौपदीचा भाऊ दृष्टद्युम्न. द्रुपद राजाची मुलगी ना द्रौपदी आणि मुलगा दृष्टद्युम्न, हा द्रौपदीचा सक्का भाऊ आणि भगवान श्रीकृष्ण. भगवान श्रीकृष्ण आणि दृष्टद्युम्न जेव्हा रथ सज्ज केला आणि जंगलात जातात ती झोपडी पांडवांची, जसे हे दोघं बघितले आणि द्रौपदी रडतच बाहेर आली झोपड्यातून, खूप रडली आणि प्रश्न विचारला, एक विचारू का देवा? काय? कथम नु भार्या पार्थानाम तव कृष्ण सखी विभो दृष्टद्युम्नस्य भगिनी सभाम. मी अर्जुनासारख्या वीराची बायको आहे. कथम नु भार्या पार्थानाम तव कृष्ण सखी विभो, ब्रह्मांडाच्या मालकाची सखी आहे आणि हा उभा आहे ना, हा महारथी आहे माझा भाऊ दृष्टद्युम्न, त्याची मी सख्खी बहीण आहे. कथम नु भार्या पार्थानाम तव कृष्ण सखी विभो दृष्टद्युम्नस्य भगिनी. माझ्यासारखीला त्या दुःशासनानं केस धरून ओढत न्यावं, बाकीच्याच जाऊ दे देवा, तुला माहिती नव्हतं का माझ्या द्रौपदीला ओढत आणणार आहे सभेत? द्रौपदे, तुझे पती जुगार खेळायला बसले त्याच वेळेला कळलं होतं पुढे काय होणार आहे, मग तू आधीच का नाही आला? मी आलो होतो पण मजा बघत होतो. तू आल्या आल्या भीष्माचार्याकडे बघत होती, द्रोणाचार्याकडे बघत होती, कृपाचार्याकडे बघत होती, नंतर पाच बुवाकडे बघत होती, नाईलाज झाल्यावर बाहुबलानं रक्षण करण्याचा प्रयत्न करीत होती, मग शेवटी हाक मारली कृष्णा धाव, मग धावलो का? अन्याश्रयानाम त्यागो, जोपर्यंत अन्य आश्रयाचा त्याग केला नव्हता तोपर्यंत तू अनन्य नव्हती. तुला कळून चुकलं यातलं कोणी उपयोगाला येत नाही, एकटा भगवान धावणार आहे, मग माझा धावा केल्यावर धावलो का? जो मज होय अनन्य शरण त्याचे.
मी जन्म आणि मरण निवारण करतो भगवान म्हणतात. जन्म मरण निवारण करतो म्हणजे भगवान करतो काय? त्या जन्माची सगळी कारणं संपतो. कारण नाशात कार्याचा नाश असतो अशोकराव. कारणाचा नाश केला की कार्याचा नाश करावा लागत नाही. कुठं चालला तुम्ही? जालन्याला. धोतर आणणार का धोतर जोडा? आणून बाबा, पण एक विनंती आहे. बोल. धोतर जोडा आणा, पण त्याच्यात आडवे न उभे धागे नको. असं मग जोडा भेटल तुला, धोतर नाही भेटायचे. अरे धागे काढून टाकल्यावर धोतर राहतेच कुठं? तसे तंतू म्हणजे धागा हे कारण आहे आणि कापड हे त्याचं कार्य आहे. कारण नाशात कार्य नाश होत असतो. तसं जन्माची जी कारणं आहे, कर्म, मीपणा, वासना, हे सगळे कारण भगवान संपवतो. नाहीतर काय, ह्या 5 पदव्या आहे चेअरमन साहेब. नंद, उपनंद, ऋषभानु, ऋषभानुवर आणि नंदराज. हे नावं नाही, म्हणण्याची पद्धत झाली. चेअरमनचा मुलगा, आमदारचा मुलगा, खासदारचा मुलगा, म्हणजे त्यांची नावं आहे का? त्या पदव्या आहेत. तर नंदाचा मुलगा, अशा गोकुळात 5 पदव्या आहेत. नंद, उपनंद, ऋषभानु, ऋषभानुवर आणि नंदराज. पण निवडणुकीवर नाही, त्या गायीवर होत्या. 5 लाख गायीचं नेतृत्व जो करायचा त्याला उपनंद पदवी होती. 9 लाख गायीचं नेतृत्व तो नंद, 10 लाख गायीचं नेतृत्व तो ऋषभानु, 50 लाख गायीचं नेतृत्व करणारा ऋषभानुवर आणि कोटीम गवाम गृह्यस्य नंदराजस ये वही, 1 कोटी गायीचं नेतृत्व त्याच्याकडे पदवी होती नंदराज. मग दूध किती होत असेल 1 कोटी गाई? आमची जर्सी 27 चालली राव. जेवढं पाणी पिते तिला डबल दूध देते. कशी देते तिला माहीत, तिच्या मालकाला माहीत. हा ना. आणि मग यशोदा रागवायची, भोर होते हुए आप जल्दी दौड़ करके चलाते हो, लेकिन मुझे आपका सच नहीं लगता, क्योंकि हमारे घर में अगर माखन का कीचड़ होता है तो हमारा बच्चा आपके घर में कैसा आ सकता है. अगं परवा म्हशीचं पारडू तुपाच्या टाकीत फसून मेलं. एवढं जर माझ्याकडे आहे तर माझा कृष्ण कपभर ताक चोरायला येईलच कसा? मग काय चोरायचा? प्रारब्ध हे सिये दही माझे खादले गे बाई, क्रियमान दुध साई ती मुखे वतली, संचित हे शिळे लोणी याची केली दुधाणी, संकल्प विकल्प दुधाणी तेही फोडले कृष्णे. म्हणून संकल्प विकल्प ही दुधाणी आहे, दंभाचा डेरा आहे, भ्रांतीचा दरवाजा आहे, क्रोधाची अरगळ आहे, मायेचं कुलूप आहे, त्याच्यात प्रारब्ध हे दही आहे, क्रियमान दुधावरची साय आहे आणि संचित हे लोणी आहे. याची चोरी करायचा भगवान. आता एकदा उलट तपासणी करू. जन्म कशामुळे? वासनेमुळे. वासना कशामुळे? आसक्तीमुळे. आसक्ती कशामुळे? माझेपणामुळे. माझेपणा कशामुळे? मीपणामुळे. मग देवानी केलं काय? माझ्या मीपणाचा करो
माझ्या मीपणाचा करोनी उरले खावयाचे बैसला सकळ, खावयाचे. ऐसा भुकाळू हा नंदाचा.
मन मंदिरा गजर भक्तीचा.